नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं Study Campus या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण पहिला प्रश्न बघूयात. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म कधी झाला? तर आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म 6 जानेवारी 1812मध्ये पोंभुर्ले, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी झाला होता. वडिलांचं नाव होतं गंगाधर शास्त्री आणि आई सगुणाबाई असं नाव होतं त्यांचं. त्याच्यानंतर त्यांनी खूप शिक्षण घेतलं आणि डेप्युटी सेक्रेटरी म्हणून 17व्याच वर्षी त्यांनी काम केलं. पुढचा प्रश्न बघूयात. बाल बृहस्पती असं कोणास म्हटलं जातं? तर बाल बृहस्पती असं आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना म्हटलं जातं. तर का म्हटलं जातं? बाळबोध, गीतापाठ, वेदपठण, अमरकोश, लघुकौमुदी व पंचमहाकाव्य या संस्कृत ग्रंथाचा त्यांनी खूप अभ्यास केला होता, म्हणून त्यांना बाल बृहस्पती असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघूयात. मराठीतील कोणते वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलं होतं? तर दर्पण हे वृत्तपत्र 4 मे 1832 पासून ते साप्ताहिक झालं होतं. तर आणि मुंबापूर वर्तमानपत्र जे आहे ते 20 जुलै 1818 हे त्याच्या आधीचं वर्तमानपत्र होतं, अशी नोंद आहे या ठिकाणी. तर पुढचा प्रश्न बघूयात आपण. मराठीतील पहिले मासिक कोणते? मराठीतील पहिले मासिक कोणते आहे? तर दिग्दर्शन 1840मध्ये सुरू केलेलं. यामधून त्यांनी आधुनिक भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, व्याकरण, गणित तसेच भूगोल व इतिहासावर लेख प्रकाशित केले होते. दिग्दर्शनच्या प्रस्तावनेतील लेखामुळे गव्हर्नर सर जेम्स कार्नक यांनी 1840मध्ये त्यांना जस्टिस ऑफ पीस ही पदवी दिली होती. तर मराठीतील पहिले मासिक कोणते आहे? तर दिग्दर्शन हे मासिक आहे. 1840मध्ये सुरू करण्यात आलं होतं आणि जस्टिस ऑफ पीस ही पदवी आचार्य बाळशास्त्री जांभेकरांना दिली होती. पुढचा प्रश्न बघूया. कुलाबा वेधशाळेचे पहिले मराठी संचालक म्हणून कोणी काम केलं? तर आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी 1845मध्ये कुलाबा वेधशाळेचे पहिले मराठी संचालक म्हणून काम पाहिलं होतं. त्याच्यानंतर पुन्हा आपण बघूयात. अक्कलकोटच्या युवराजांचे शिक्षक म्हणून 1832मध्ये त्यांची नियुक्ती झाली होती. तसंच त्यांनी बालव्याकरण, भूगोलविद्या, सारसंग्रह इत्यादी ग्रंथ त्यांनी लिहिलेले होते. आचार्य बाळशास्त्री जांभेकर हे कुलाबा वेधशाळेचे